नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण एक दुःखद आणि अंतर्मुख करणारी घटना पाहणार आहोत, जिथे एका कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणावा असा व्यक्तीने घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली. घटना आहे पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावातील. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास जीवन भरत गोसावी, वय पंचेचाळीस, या व्यक्तीने स्वतःच्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. सविस्तर माहिती अशी आहे, त्यांची पत्नी सकाळी सहा वाजता शेतात कामासाठी निघून गेली होती. त्यानंतर काही वेळात म्हणजे साडेआठ वाजता जीवन गोसावी यांनी घराच्या आतच गळफास घेतला. त्यांचा मुलगा घरी आल्यानंतर त्यांनी हे हृदयद्रावक दृश्य पाहिलं. त्यांनी तात्काळ आरडाओरड करत शेजाऱ्यांना बोलवलं आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मृतदेह खाली उतरवून तात्काळ पाचोरा ग्रामीण रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मृत्यू घोषित केलं. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मयत जीवन गोसावी यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, चार विवाहित मुली, एक भाऊ असा मोठा परिवार आहे. आत्महत्याचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पुढील तपास पिंपळगाव पोलीस करत आहे. एपीआय प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक पांडुरंग जगन गोरबंजार हे करत आहेत. मंडळी, या घटनेतून पुन्हा एकदा लक्षात येतं की मानसिक ताणतणाव किती गंभीर ठरू शकतो. आपण आपल्या कुटुंबियाशी, मित्रांशी बोलत राहायला हवं. कुठलीही अडचण शेवट असू शकत नाही. कृपया अशा घटनांना थांबवण्यासाठी आपण सगळे सजग राहूया. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.